तरी मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या म्हणजे येणाऱ्या 18 तारखेच्या भागामध्ये खूपच धमाल होणार आहे. कारण आज आपण बघितलं की सगळ्या सुभेदारांनी प्रियाचा खरपूस समाचार घेतला आणि तिला बाहेरची वाट दाखवली. आणि उद्याच्या भागात कल्पना तिचं सामान फेकते आणि म्हणते तन्वीला ह्या घरात थारा नाही आहे, हे घर तिचं नाही आहे. आणि मग लगेच प्रिया म्हणते, मग लगेच सायली म्हणते, प्रिया कळलं तुझी लायकी, इथून निघायचं, या घराकडे काय ह्या दिशेकडे सुद्धा बघायचं नाही. मात्र अश्विन भरपूर चिडतो, तो म्हणतो माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरात येण्यापासून कोण रोखतो ते मी बघतोच. आणि हे सायली म्हणतो तो, सायली हे सगळं तुझ्यामुळे होत आहे, तू बोलतीस आणि सगळे तुलाच फॉलो करताय, मी मात्र तुझं काही ऐकणार नाही. मग अर्जुनही पडतो, तो मध्ये पडतो, तो म्हणतो या तन्वीला आपल्या घरात एंट्री नाही म्हणजे नाही. मात्र अश्विन म्हणतो माझ्या बायकोला ह्या घरात येण्यापासून, तिच्या हक्काच्या घरात येण्यापासून कोण रोखतं ते मी बघतोच आणि तुझ्या बायकोला सांभाळ, असं म्हणत तो अर्जुन आणि दोघांमध्ये भांडणं सुरू होतात. पण पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की सायली प्रियाचा हात धरून ओढत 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 तिला घराबाहेर गेटच्या बाहेर ढकलते आणि गेट बंद करतोय. म्हणजे उद्याच्या भागात आणखीच धमाल आहे. मात्र उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.